कसं आपलं जीवन, आपल्या जीवनात घडणाऱ्या गोष्टी आपल्याच हातात असतात, त्या आपण कशा बदलू शकतो याचं एक छान एक्झाम्पल आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुमच्याही जीवनात काही अडचणी असतील, कुठल्याही एरियामध्ये असतील, health असेल, relationship असेल किंवा money असेल, ते आपण कसं बदलू शकतो हे आज तुम्हाला समजेल या एका रिअल एक्झाम्पलवरून. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Smita Nirale, happiness lifestyle coach. माझी एक स्टुडंट आहे, तिचं नाव नीलम. तिला बऱ्याच वर्षांपासून बीपीचा त्रास होता. सारखं सारखं डॉक्टरांकडे जावं लागायचं, सारखं बीपी चेक करा, औषधं घ्या. आणि तिला या गोष्टीचा कंटाळा आला होता म्हणा, किंवा कुठेतरी एक भीती बसली होती की आपलं हे बीपी नॉर्मल होईल का नाही, या औषधांमधून आपल्याला बाहेर पडता येईल का नाही. आणि रोज चिंता की आज बीपी किती असेल, वाढलं असेल का, बीपी किती असेल, या चिंतेमध्येच ती रोज असायची. आणि या गोष्टीमुळे तिला खूप stress व्हायचा. तुम्हाला अशी चिंता असते का एखाद्या health इश्यूमध्ये, एखाद्या health इश्यूमुळे म्हणा किंवा एखाद्या लाईफ सिच्युएशनमुळे? आता नीलमचंच बघूया. नीलमची जी कंडिशन होती ती रोज स्ट्रेसफुल सिच्युएशनमध्ये असायची, रोज stress मध्ये असायची, रोज चिंतेमध्ये असायची की माझं बीपी आज किती असेल, मी काय खाऊ, मी काय करू, ही औषधं कधी संपतील. या सगळ्या गोष्टी तिच्या डोक्यामध्ये चालायच्या, मनामध्ये चालायच्या. पण कल्पना करा, याच्या विरुद्ध एक सिच्युएशन. काही आठवड्यामध्येच काही गोष्टी चेंज करून, एक आपली लाईफस्टाईल चेंज करून आपली कंडिशन, लाईफ कंडिशन कशी चेंज होऊ शकते. म्हणजे बीपीचंच म्हटलं तर बीपी आता विदाऊट stress नॉर्मल आहे, विदाऊट औषधं नॉर्मल आहे, आपला stress कंट्रोलमध्ये आहे आणि त्यामुळे बीपीसुद्धा कंट्रोलमध्ये आहे. ही अशी सिच्युएशन आली तर किती छान नाही का? आणि नीलमला सुद्धा असंच वाटायचं आणि हे खरं व्हावं, तिचं बीपी कंट्रोलमध्ये यावं आणि बीपीमुळे होणारे बाकीचे कॉम्प्लिकेशन्स, बाकीचे health इश्यूसुद्धा कंट्रोलमध्ये यावे, यासाठी तिने मला जॉईन केलं. तिने मला अप्रोच केलं, तिचं मी कन्सल्टेशन केलं आणि तिने माझ्याबरोबर VIP coaching सुरू केलं. माझा हा एक प्रोग्राम असतो VIP coaching, ज्यामध्ये मी पर्सनली स्टुडंट्सबरोबर काम करत असते. आणि जेव्हा ती मला जॉईन झाली तेव्हा मी पर्सनली तिच्याबरोबर काम करायला सुरुवात केली. जेव्हा ती मला जॉईन झाली तेव्हा तिच्या हिलिंग जर्नीला सुरुवात झाली. तिच्या माइंडसेटवर मी काम करायला सुरुवात केली.
VIP कोचिंगमध्ये आधी मी स्टुडंटचा माइंडसेट काय आहे हा त्यांना दाखवून देत असते. हा आधी शोधला जातो, कारण आपलं जे लाईफ असतं हा आपल्या माइंडसेटचा मिरर असतो. आपल्या माइंडसेटमुळेच लाईफ सिच्युएशन्स आपल्या लाईफमध्ये घडत असतात, चांगल्या पण आणि वाईट पण. आपल्याला चांगल्या सिच्युएशन्स तशाच ठेवायच्या असतात, त्या वाढवायच्या असतात, पण चॅलेंजिंग सिच्युएशन ज्या असतात त्या आपल्याला नको असतात आणि त्याचं रूट कॉज आपल्या माइंडसेटमध्ये असतं. पण नक्की माइंडसेट काय आहे हे ओळखणंसुद्धा जरुरी असतं आणि हीच पहिली स्टेप असते माइंडसेट ओळखणं, की ज्याचं रिफ्लेक्शन म्हणून लाईफमध्ये काहीतरी चॅलेंज असतं. आणि नीलमच्या बाबतीत health इश्यूज हे तिचं चॅलेंज होतं. सुरुवातीला तिचा माइंडसेट काय आहे हे ओळखण्यात आलं आणि मग तिचा माइंडसेट चेंज करण्यात आला. मी पर्सनली तिचा माइंडसेट चेंज करायला तिला मदत केली आणि माझ्या गायडन्सच्या अंडर तिने तिचा माइंडसेट चेंज करायला सुरुवात केली. आणि जसा जसा तिचा माइंडसेट चेंज व्हायला लागला तसं तसं तिच्या हेल्थमध्ये तिला इम्प्रूव्हमेंट दिसायला लागली आणि काही आठवड्यामध्येच तिचा बीपी नॉर्मल झाला आणि डॉक्टरांनी सांगितलं आता औषधं बंद करा. अनेक वर्षांपासून जी तिची बीपीची औषधं चालू होती ती बंद झाली. आहे ना मिरॅकल? ॲक्च्युली हे अगदी अनबिलिव्हेबल आहे. याच्यावर विश्वास ठेवणं जरा कठीण आहे, पण तुम्ही याच्यावर विश्वास ठेवू शकता, कारण मी इथे तिचा रिझल्ट शेअर करते. हा मेसेज पर्सनली तिने मला पाठवला आहे आणि हा आता मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते. ती म्हणते, I am really happy to share after joining VIP coaching under Smita madam's guidance, I could sort out some of the health issues such as BP is normal and had to stop my tablet. I am being calm day by day. Could sort out stress without being raised by BP. Thank you universe. हा रिझल्ट तिने पर्सनली शेअर केला आणि हे एक मिरॅकलच आहे. काही आठवड्यामध्येच माइंडसेटवर काम करून तिचं बीपी नॉर्मल झालं विदाऊट मेडिसिन्स आणि तिला डॉक्टरांनी सांगितलं की आता मेडिसिन्स बंद करा. तुमच्या लाईफमध्ये काही चॅलेंज असेल, health इश्यू असेल तर तुम्ही सुद्धा असा मिरॅकल तुमच्या लाईफमध्ये घडवू शकता. याच्यासाठी ॲक्च्युली माइंडसेट काय आहे हे ओळखणं जरुरी आहे आणि त्याच्यावर काम करणं, तो चेंज करण्यासाठी काम करणं जरुरी आहे. तुम्हाला असा काही health इश्यू असेल तर तुम्ही सुद्धा तो नक्कीच सॉल्व्ह करू शकता नीलमसारखा. आणि तुम्हाला हे करता यावं यासाठी मी तुम्हाला एक फ्री ClarityCall ऑफर करते.
हा Clarity Call तुम्ही बुक करू शकता आणि ॲक्च्युअल तुमचा माइंडसेट आत्ता काय आहे की ज्यामुळे तुमच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स होत आहेत हे ओळखू शकता आणि रिअलाइज होणंच महत्त्वाचं असतं. या रिअलायझेशनमुळेच हिलिंगला सुरुवात होत असते. हा फ्री Clarity Call बुक करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे. तो एक गुगल फॉर्म आहे. तो गुगल फॉर्म भरून तुम्ही हा Clarity Call माझ्याबरोबर नक्की बुक करू शकता आणि ॲक्च्युली तुमचा माइंडसेट काय आहे की ज्यामुळे तुमच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स होत आहेत, health इश्यूज होत आहेत हे ओळखू शकता आणि पुढे त्याच्यावर काम करू शकता नीलमसारखं. माझ्या अनेक स्टुडंट्सनी या गोष्टीचा बेनिफिट घेतलाय, माइंडसेट ओळखलाय आणि तो चेंज केलाय आणि त्यांच्या लाईफमध्ये मिरॅकल्स घडले आहेत. सो आता तुमचा नंबर आहे, तुम्ही सुद्धा या गोष्टीचा फायदा घेऊ शकता. आत्ताच गुगल फॉर्म भरा आणि माझ्याशी एक Clarity Call बुक करा. I hope नीलमची he story, real story, हा रिझल्ट तुमच्यासाठी प्रोत्साहन देणारा होता, इन्स्पायर करणारा होता. आता तुम्ही सुद्धा असेच मिरॅकल्स तुमच्या लाईफमध्ये क्रिएट करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ, हा रिझल्ट तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये सुद्धा शेअर करा. कोणाला काही health प्रॉब्लेम असेल, काही लाईफ प्रॉब्लेम्स असतील तर त्यांना तो सॉल्व्ह करण्यासाठी याच्यामुळे नक्कीच मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा. या शेअरिंगमुळे कोणाची ना कोणाची काहीतरी मदत होते. आणि चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढे येणारे असेच व्हिडिओज तुम्हाला वेळेवर बघता येतील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.